तर शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह मध्येच आपलं हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता निवडणुका लागल्या आहेत आणि आता सुरू होणार आहे गावातल्या नेत्यांचे फोन, गावागावात नेत्यांचे फोन, कार्यकर्त्यांची ये-जा आणि वेगवेगळी आश्वासनं. आजपर्यंत जे कधी तुमच्याकडे फिरकले नाहीत, जे कधी तुमच्या अडचणी विचारले नाहीत, तेच नेते आणि कार्यकर्ते आता अचानक तुमच्याशी बोलायला येतील, हात जोडतील आणि सांगतील, आम्हालाच मतदान करा, आम्हीच तुमचा विकास करणार. पण गावकऱ्यांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आजपर्यंत तुमचा विकास कोणी केला नाही आणि पुढे तुमचा विकास कोण करणार आहे हे ठरवण्याची वेळ आत्ता आली आहे. उमेदवार फक्त पैसेवाला आहे की तो खरंच तुमचं हित जपणार आहे? तो निवडणुकी आधीच दिसतोय की निवडणूक नसतानाही तुमच्या सोबत उभा राहिलाय? ज्या नेत्याने कधी तुमच्या गावात पाऊल ठेवलं नाही, ज्या कार्यकर्त्याने कधी तुमच्याशी संवाद साधला नाही, तो आज अचानक विकासाची भाषा बोलतोय. पण खरंच विकास झालाय का? रस्ते, पाणी, वीज, आरोग्य, शिक्षण या सगळ्यांचा विचार करा. फक्त आश्वासन नको, काम दिसायला हवं. म्हणूनच भावनेच्या भरात नाही, दबावाखाली नाही, विचार करूनच मतदान करा. तुमचं मत अमूल्य आहे, ते योग्य ठिकाणी वापरा आणि लोकशाही मजबूत करा. पुन्हा एकदा मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.